नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पजो म्हात्रे विद्यालय नावडे इथे आहे आणि बघताय सालाबाद प्रमाणे इकडे वटपौर्णिमा आहे आणि या संदर्भात आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, काय सांगाल आपलं नाव आणि या क्षणी काय सांगाल?
शिल्पा विजय राऊत. आज खूपच मोठा सण आहे आमच्यासाठी. खूपच आनंद आहे आम्हाला. या सणाला खूप नटायला वगैरे मिळतं. खूप म्हणजे खूपच मजा येते.
हे किती वर्ष आपलं?
आठवं.
आठवं वर्ष आहे. काय अनुभवलं याच्यात?
कशाबद्दल? वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे खूप प्रत्येकाच्या ह्याच्यात पाहिजे हो.
प्रत्येकाच्या यायलाच पाहिजे. आणि या क्षणी आज तुम्ही जे तुम्ही प्रार्थना करायला आला तिथं जे देवासाठी, देवाचरणी, की त्यासाठी जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून तुम्ही काय सांगाल?
जन्मजन्मी हाच पती पाहिजे.
पती पाहिजे.
पाहिजे.
पण आता तुम्ही त्यांना बोलले ते जवळ आले ना ते. हा?
ते आज रेडी मध्ये नाही आले ना म्हणून.
रेडीमध्ये असं तर नक्कीच आले असते, पण खूप चांगलं वाटते आज.
हो हो.
नक्की आपण पण पूजा करा. काय तुमचं नाव?
स्वाती भरत भरत राऊत.
मॅडम, काय सांगाल? बघता तुम्ही, किती क्षण चांगला आहे.
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटते. एक नाव घ्याल का आपलं मिस्टरांचं काय?
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खून, भरतरावांचं नाव घेते, राऊतांची सून.
नक्कीच. ताई, आपण सुद्धा एक नाव घेतलंच पाहिजे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विजयरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
क्या बात आहे. खूप छान. फॅमिली असं खूप छान कमेंट केलेलं आहे आणि या आनंदाच्या क्षणी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आज त्यांचा या पूजनाचा आठवा वर्ष असं सांगितलं ते. ताई, तुमचं किती वर्ष?
सातवं.
7 आणि 8. नक्कीच धागा जुळतोय. Thank you.
लहानपणी माया मिळाली आई वडिलांची, तरुणपणी साथ मिळाली मैत्रीची. जितेश रावांचे नाव घेऊन सांगते, सून आहे मी खुटारकर घराण्याची.
आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्म मिळू दे निशांत रावांसारखे पती, असे मागणे आहे देवाला.
आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. निलेश रावांसोबत ऐकेन सत्यवान आणि सावित्रीची कथा.
आणि पूजा लाईन मी साधारण साधा.